सापापेक्षा हे अनेक अजगर इथं शैक्षणिक व्यवस्थेत येत आहे ते पाहणं महत्त्वाचं.
आपल्यासोबत बोलण्यासाठी प्रहार संघटनेचे अध्यक्ष आणि आमदार बच्चू कडू सर आहेत. सर, काय सांगाल, आज सभागृह चालू होतं, मात्र आज एक सांगलीत अशी घटना घडली आहे की शालेय पोषण आहारामध्ये साप आढळलेला आहे. कसं पाहता या घटनेकडे?
मला वाटतं हा बऱ्याच दिवसाचा एकंदरीत कार्यक्रम उपक्रम चालू असतं. काय म्हणतात त्याला, आळ्या असणं, खड्या असणं. ही शालेय पोषण आहारामध्ये एकंदरीत हे चित्र फार कठीण आहे, पण हे पोट बेकार होते किंवा एखादी जीवितहानी होते. पण तुम्ही हा विचार केला पाहिजे का 50-60 वर्षामध्ये शैक्षणिक अवस्थेचं बदललेलं रूप हे पाहणं फार महत्त्वाचं आहे. इथं या कॅमेरामॅनची पोरगी कोणत्या शाळेत जाते पोरं आणि या टीव्हीवाल्याचा संपादक कोणत्या शाळेत जाते हे तपासा. जो मतदान मारतं त्याचे मुलं कोणत्या शाळेत जातं आणि आमदाराचे पोरं कोणत्या शाळेत बसतं, त्याच्या भेटणाऱ्या त्याच्या नशीब येणाऱ्या गळती शाळा असेल, वर्ग 4 शिक्षक 2 खोल्या 3, ही जी अवस्था आहे ही बदलण्याची फार गरजेचं आहे. बातमी तर टीव्हीवाल्यांनी गळती शाळा, कमी शिक्षकांची शाळा, त्या शाळेतली असणारी व्यवस्था, CBSE पॅटर्नमध्ये शिकवल्या जाणारं शिक्षण, इकडे बाजूला भेटणारं शिक्षण, याची विषमता खरं तर तुम्ही दाखवायला पाहिजे.
नाही, आम्ही तर दाखवतो.
एका सापापेक्षा हे अनेक अजगर इथं शैक्षणिक व्यवस्थेत येत आहे ते पाहणं महत्वाचं आहे.
ते अजगर कोण आहेत नेमके?
अजगर कोण नाही, अजगर ही व्यवस्थाच आहे. ही सिस्टीम काय आहे त्याच्यात तुम्हीही सामील आहे, मीही सामील आहे. आम्ही धर्मजातीच्या नावानं निर्माण केलेले अजगर ह्या मुद्द्याच्या लहान अशा गोष्टीला ते खाऊन गिळून टाकतात.
पण बच्चू भाऊ, 2 वर्ष महायुतीचं सरकार आहे, तुम्ही देखील एक एक कधी काळी त्या सरकारचा भाग होता. आज शिक्षण मंत्री जे आहेत त्यांच्याच मतदारसंघात सावंतवाडीमध्ये जिल्हा परिषदच्या शाळेची भिंत कोसळलेली आहे, विद्यार्थ्यांचा जीव धोक्यामध्ये आहे. नेमकं सरकार काय करतंय? तुम्ही सरकारला काय नेमकं सांगाल?
मला वाटते अधिक व्यापकता आणि याची फार गरज आहे. तर मी माझ्या गावात जर एखादा भिंती पडून किंवा एखादा खड्डा पडला तर आमदाराच्या गावात खड्डा अशी बातमी करायला आपल्याला फार मजा वाटतं.
नाही, पण शिक्षण मंत्री आहेत ना ते.
शिक्षण मंत्र्याच्या गावातली शाळा पडली, अरे शिक्षण मंत्र्याच्या गावातली पडली नाही पाहिजे आणि बाकीच्या राज्यातली पडली पाहिजे असं म्हणायचं आहे का तुम्हाला? असं म्हणायचं आहे का? त्याच्यानं ही अशी बातमी करू नये. इथं राज्याच्या नाही, घटना गंभीर आहे, ते मंत्र्याच्या मतदारसंघातली म्हणून गंभीर आहे.
नाही, पण घटना गंभीर आहे ना.
मग हे विचार मला वाटतं हे मला तुम्हाला उलट प्रश्न आहे, असं करू नये. बातमी फक्त शिक्षण मंत्र्याच्या मतदारसंघात पडली म्हणून बातमी होत असेल तर हे गलत आहे.
इथे शाळेची भिंत पडलेली आहे आणि ते आमच्या शैक्षणिक दृष्ट्या फार कठीण आहे. आणि म्हणून भेटणारं बजेट, असणारी व्यवस्था याच्यासाठी धर्मजातीच्या पलीकडे जाऊन जे राजकारण करणारी जी काही नेते मंडळी आहे ते मर्द आता उरलेले दिसत नाही आणि त्याच्यामुळे ही अवस्था निर्माण होते.
बरं, दुसरीकडे काल अजित पवार गटाची बैठक होती, त्या ठिकाणी नवाब मलिक देखील उपस्थित होते. काय म्हणावं, नवाब मलिक महायुतीला पाठिंबा देतील?
नवाब मलिक काय, ते आमदार आहे, उपस्थित राहतात, नवल काय आहे? काय नवल आहे सांगा ना.
नाही, कारण भाजपने आधी नवाब मलिकांना विरोध केला होता, मात्र आता
भाजपनं अजितदादांना पण विरोध केला होता, अजितदादांना भाजपला पण विरोध केला होता. सत्तेच्या राजकारणामध्ये पांडवापासून तर आतापर्यंत ही व्यवस्था प्रत्येक वेळेला बदलली. बिभीषण नव्हता काय रावणाचा रामाच्या बाजूनं, प्रभू रामचंद्राच्या बाजूनं? त्याच्यानं तो काही विषय नाही. खरे विषय हे आहेच नाही या राज्याचे. आणि हे नवाब मलिक हजर राहिले, हा काय विषय आहे का राज्याचा? कसं काय दाखवता ही बातमी तुम्ही?
नाही, कारण देवेंद्र फडणवीस यांनी खूप गंभीर आरोप केले होते पण नवाब मलिकांना.
मला ही बातमी होतं का? तुम्हाला काय झालंय तुम्हाला ब्रेकिंग पाहिजे असतं आणि लोकांना आकर्षित करायचं असतं. नसणाऱ्या बातम्या करायच्या आणि खऱ्या बातम्या सोडायच्या, काय अन्याय आहे जनतेवर.
शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरती पण देखील कोणी बोलत नाही ना, इतरच मुद्दे चालतात.
किती बोललो तू ऐकलंच कुठं? हे दे रे आपलं काय काय बोललो आतापर्यंत, तर एक तास बोललो.
पण तरीही शेतकऱ्यांना कुठे न्याय मिळत नाही, कारण अमरावतीमध्ये सर्वात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या.
तुम्ही दाखवता कुठे टीव्हीवर? तुम्ही टीव्हीवर दाखवलं किती शेतकऱ्याला? तुम्ही काय ब्रेकिंग न्यूज केली? तुम्ही ब्रेकिंग न्यूज केली? भर निवडणुकीच्या काळात सोयाबीनचे 500 रुपये भाव पडले होते, तुरीचे भाव पडले, कापसाचे भाव. तुमच्या टीव्हीवर पहा ब्रेकिंग आहे काय तर.
आम्ही नक्कीच बातम्या दाखवतो, पण तुम्ही सरकार.
तुम्ही ते ब्रेकिंग केलीच नाही. तुम्ही त्याच्यात जबाबदार जास्त आहे मीडियावाले.
खूप खूप धन्यवाद Saam TVशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरामॅन राकेश, मी सूरज मसूरकर, Saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.